रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज आज जे विटेकर साहेब प्रयत्न करत होते बोर्डीकर करत होते दोनीकर साहेब करत होते त्या तिघांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांची त्यांची जागा मला दे मी आपल्याला सांगू इच्छितो हो की एक दोन महिन्याच्यात विटेकरला देखील ती खुर्ची मिळेल एवढा मी शब्द राजेश विटेकरांना संधी चांगली आहे आज मी विटेकर साहेब असेल बी जे पीचे नेते शिवसेनेचे आर पी आय नेत्यांना सांगू इच्छितो की मी तुमचं एक घेतलं आहे तर मी सत्तावीस सत्तेचाळीस ठिकाणी तुम्हाला मदत करतो सत्तेचाळीस ठिकाणी मी तुम्हाला मदत करतो आपल्याला विनंती आहे की मी पक्ष म्हणून या चार राज्यात मला मान्यता मिळाली गेली चाळीस वर्ष मी घरी गेलो घर नाही दार नाही संसार नाही बायका नाही लोकवर्गने तर मी चालू दिली कारण मला सांगितलं की बरेच उपरा आहे आहे माझी विनंती आहे मी एका देशाचं नेतृत्व करतो एका पक्षाचं नेतृत्व करतो मला उलट संधी वाटली मी रात्री येताना दोन वाजून दहा मिनिटांनी मी जालन्याच्या समृद्धी मार्गावरून उतरलो परत नांदेडला देखील समृद्धी मार्ग येतोय पण विटेकर साहेब परभण्यास समृद्धी मार्ग काय म्हणून मला जेवढा विकास करण्यासाठी जेवढा वेळ येत आहे मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे नॅशनल लीडरमध्ये मी बसू शकतो मोदी साहेबांना विनंती करू शकतो आजीदादाला विनंती करू शकतो एकनाथ शिंदेंना विनंती करू शकतो माझी आपल्याला विनंती आहे की विकासाच्या मुद्द्यावर मी इलेक्शन नेमणार आहे मी वेल क्वालिफाईड आहे मला सतरा भाषा येतात सतरा भाषा सत्तावीस राज्यामध्ये कमी अधिक प्रमाणात माझं संघटन आहे चार नगरपालिका माझ्या गुजरातला आहे परभणीत माझा एक आमदार आहे रत्नागिरी मुंबई मी हे नम्रपणे का सांगतो आहे ते सारं बनवायला एका दिवसात होत नाही डेडिकेशन डेव्होशन आणि लागतं त्या माध्यमातून हे उभा केलेला आहे परंतु या तिघांचंच मी आभार का मानलं राजेश विटेकरच्या तोंडातला घास काढला असं काही लोकांना वाटतं विचार आहे बरोबर आहे पण मी त्यांची माफी मागेन बोर्डीकर साहेबांचा सा देखील क्लेम होता बरोबर साहेब हो बी जे पीचा नंतर लोणीकर साहेब देखील माझे मी आमचे वडील झालेच आहेत ते मंत्रिमंडळात मी आणि होतो त्यांचा बी क्लेम होता पण ज्यावेळेस हा प्र निर्णय झाला त्यावेळेस दिल्लीमध्ये अमित शहाच्या देखत जा मी म्हणतोय असं नाही साहेब एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि दादा शिखाला अजितदाबाजी बसलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महादेव जानकरांना आपण एक शीट देऊया आणि मी माझ्या चिन्हावर लढणार आहे नम्रपणे मी सांगतोय म्हणजे तुम्ही मला आग्रह केला परंतु मी जे झोपडं बांधलेलं आहे छोटं तुमच्या आधारानं तुमचं बंगला आहेत तिघांचं महाल आहेत शिंदेसाहेबांचा विठेकर साहेबांचा बाम बरोहेब तुमचा पण माझी झोपडी आहे त्या झोपडीतून महाल व्हावा हे माझी अपेक्षा मी आलो आहे तुमचा मला आधार पाहिजे आणि मला पैसा कमवण्यासाठी मी नाही आलो बिलकुल नाही रेल्वे स्टेशनवर देखील झोपवू शकतो आणि तुम्हाला आता माझी प्रचार यात्रा कळत आजच मी विजयकर साहेब तुमच्या इथं असेल नाही तर मी कुठेतरी लाने काकाच्या मळ्यात वस्तीवर तुम कामाला थांबणार आहे मी काय काळजी करणार म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाच्या दृष्टीनं माझ्या जे जे होईल बारामतीला पवारसाहेबांच्या माध्यमातून काही डेव्हलपमेंट झालेलं आहे रायबरेलीला सोनिया गांधीच्या माध्यमातून झालेला आहे आणि गांधीनगर आणि वाराणसीला मोदी साहेबांनी केल्या त्याच धर्तीला परभणी नेऊन ठेवण्याचा मी प्रयत्न करेन एवढं माझ्याकडे नाही पैसा बिसा काय नाही पण तू हे कसं करता येईल कसं दिल्लीतून सर्वात जास्त बजेट येईल नांदेडचा विकास लातूरचा विकास संभाजीनगरचा जालन्याचाही विकास होतो परभणीच कामाग राह काय करणार आहे मेटेकर साहेब ह्याचा अभ्यास आपण सर्वांनी मंडळी केला पाहिजे तुमच्या सर्वांची मला गरज आहे मी जिंकण्यासाठी आलो आहे तुमचा आशीर्वादाची गरज आहे मला त्यासाठी आणि माझी आपल्याला अपेक्षा आहे की हे जिल्हा जगात परभणी जर्मनी आणि महारा भारतात परभणी कशी परभणी मोठी होईल हा दिलेला प्रयत्न करी हे काही इंजिनिअरिंग कॉलेज नाही मेडिकलचा पाय आत्ता झालेला आहे मेडिकलचा होताना देखील मा मी त्या मिटिंगला ते होतो तिथलं मी डॉ माझे आमदार गवानी साहेब होते सारे तुमचे प्रतिनिधी होते इव्हन बंडू जाधवसाहेबसुद्धा होते सारे आमदार वगैरे होते त्या मिटिंगला मी होतो मंत्री असताना नंतर परभणीलाच मेडिकल कॉलेज का झालं म्हणून माझी आपल्याला अपेक्षा आहे आप की मी ह्या माध्यमातून उभा राहतो आज वेळ कमी आहे एक्केचाळीस दिवससुद्धा मिळाले आहेत आपल्याला मग ते एकतीस दिवससुद्धा बाकी आहेत आपलं साऱ्या ठिकाणी पोचायचं आहे आम्हाला त्यामुळं आपण सर्व मंडळींनी आम्हाला सहकार्य करावं आर पी आयचं असेल पी ए पीपल्स रिपब्लिकन पार्टी असेल भारतीय जनता पार्टी असेल शिवसेना सदस्य साहेब किंवा राष्ट्रवादी राष्ट्रवादीने तर आम्हाला पोटातच घेतले त्यामुळे राजेश पेटेकरची जिम्मेदारी आहे मन धन लावून काय करायचं आहे ती निवडून त्यांनी दिल्लीला पाठवायचं विशेष म्हणजे तिने नृत्य घेतलेलं आहे आम्हाला आणि भाजपल्यांना माझी विनंती आहे तुमचे संघटन मंत्र आहे तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे माझं मत पाहिजे कराय पाहिजे त्यामुळं भाजपल्यांना हे आहे म्हणून माझी तुम्हाला विनंती <laughs> की तुम्ही सर्वांनी मिळून माझ्यासारख्या माणसाला परकावर कर मोदी साहेब गांधीनगरचे आहेत पर वाराणसी निवडून आले ना राहुल गांधी वायनाडला निवडून आले ना पण मी राज्यातलाच आहे ना आणि परभणी जिल्ह्यातल्या कुठल्या गावात गेलो नाही त्याचं नाव सांगा चाळीस वर्षात कुठलं गाव कुठलं गाव कुठं किती किलोमीटर आहे राजेश विटेकरांची सासवडी कुठली ती सांगू का मी म्हणजे कुठलं गाव कुठं आहे त्याचं देखील मी सांगू त्यामुळं असा कुठतरी काय भयकावण्याचा प्रयत्न होतो याचा माझी त्यांनाही देखील ते सक्षम आहे चांगले आहेत ते माझे मित्रच आहे त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहे त्याबद्दल आपल्याला वैयक्तिक दावे करायची काय गरज नाही आणि लहान काकाने सांगितलं की बाबा हे आम्ही राष्ट्रात जो समाज राहतो त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा पक्ष मी ओबीसीचा आहे का मराठ्याचा आहे का ध्राजीचा आहे का मुसलमान आहे का ब्राह्मण आहे असं म्हणजे काय आपण सर्वांनी एकत्र आलो तरच विकास होणार आहे एकटा माणूस काहीच करू शकणार नाही पण माझी तुम्हाला विनंती आज तुम्ही आशीर्वाद देण्यासाठी मला खंबीर राहावं मी आपल्या योजना पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहील सर्व साथीनं महायुतीच्या माध्यमातून साथ मिळावी हे हो। सर्व युतीच्या एका वेळेस कुठतरी समूह आमच्या बुट्टेसाहेबाकडून आमच्याकडून कुठतरी येईल एखाद्याचं नाव राहील त्यामुळं नाराजी मी आत्ताच माफी मागतो तुमची सर्व नेतेमंडळांची की कुठं काय होत असेल तर म्हणून घेऊन राजा जीव घेऊन तुम्हीच समन्वय घेऊन राखा तुम्ही मंडळीने हे करण्याचं काम करावं आणि आपण सर्वांनी सव्वीस सव्वीस एप्रिलपर्यंत कसं मतदानाच्या दिवसापर्यंत आपल्याला पोरीन तो फोरीन भूत तु भूत मीही प्रयत्न करीन आपण मंडळीने करावा असा आशीर्वाद बाबूर आपली रजा घेतो साऱ्या पत्रकारांचा आभार मानतो थँक्यू